सघोष धार्तराष्ट्राना हृदयानि व्यदरत् नभसे पृथ्वी चैव तुमुल भय ननादोदयम. ह्या विविध प्रकारच्या शंख निनाद वाढत गेला. या निदानाने आकाश व पृथ्वी तलातून दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्राचे हृदय विदरण झाले. तात्पर्य, दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म इतरांनी जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांची हृदय मुळीच विदर्ण झाली नाही. अशा प्रकारे घटनाचा उल्लेख आढळत नाही. परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्र पुत्राची हृदय विदीर्ण झाले असे सांगितले. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचे भगवान कृष्णावर दृढ विश्वास होय. जो भगवान कृष्णाचा आश्रय घेतो तो महाभयंकर भयानक आपत्तीमध्ये भयभीत होत नाही. इथे दिले तर इथे शब्द दिलेला आहे, काय संजयने दिलेला आहे, सघोषे धार्तराष्ट्र हृदयाने व्यदरत. हा शब्दाला जर हायलाइट केलं आपण तर इथं भयभीत होण्याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जे अभक्त असतात, जे नेहमी वैष्णवांच्या आणि भगवंताची भक्ती करत नाही ते लोक भयभीत राहतात, आणि जे भक्ती करतात ते लोक निर्भय राहतात. कसे राहतात की याचे शास्त्रामध्ये दोन उदाहरण पाहूया. प्रल्हाद महाराज, त्यांचे वडिलांनी एवढा अनवंत छळ केला त्यांचा, पण ते कधी भयभीत झाले नाही. का? ते भगवान कृष्णाचे भक्त होते. दुसरं उदाहरण आहे किंवा अंबरीश महाराज आणि दुर्वासा मुनी. अंबरीश महाराजांनी त्यांना शाप दिला आपल्या दुर्वासा मुनीने अंबरीशला, पण ते निर्भय होते. भगवान कृष्णाची जी इच्छा असेल ती होईल. आणि मग भगवंतांनी त्याच्या रक्षणासाठी सुदर्शन चक्र पाठवले. हे दुसरं उदाहरण आहे. तिसरं उदाहरण आहे उत्तरासुर आणि इंद्राचा प्रसंग. इंद्र जर बाहेरून पाहिलं तर असुर होते, पण आंतरिक कसे होते? भक्त होते. पण उत्तरासुर आणि इंद्र बाहेरून देवता होता, पण आतून भोगाची भावना होती आणि असुर वृत्ती होती त्याच्यामध्ये. म्हणून उत्तरासुर म्हणायचे की मला लवकर वध कर, वध केल्यानंतर मला वैकुंठ धामाची प्राप्त होईल आणि तू ह्या भौतिक संसाराचा मध्ये राहशील, पण मला मृत्यूचं भन. म्हणून भक्ताच्या मृत्यूमध्ये आणि अभक्ताच्या मृत्यूमध्ये फरक आहे. लोक म्हणतात भक्ती करून सुद्धा मृत्यू येणार आहे, पण दोघांच्या मृत्यूमध्ये फरक आहे. कसा फरक आहे मृत्यूचा फरक पाहिला तर जर पाहिलं गेलं तू म्हणणार अरे आपण भक्ती करून मृत्यूच येणार आहे ना, आणि अभक्त भोग करून सुद्धा मृत्यू येणार आहे, आणि त्याच्यात माझ्यात काय फरक आहे? जमीन आसमानचा फरक. कसा? शास्त्रामध्ये उदाहरण दिलं, याला मंजर नाही म्हणतात. जेव्हा मांजर आपल्या पिल्लाला पकडते ना, तर त्या पिल्लाला आपल्या आईचं तोंड आश्रयाचं स्थान वाटतंय, त्याला भयभीत वाटत नाही. ती मांजर एका पिल्लाला उचलते आणि इथून उचलून दुसरीकडे ठेवते, त्याला भय वाटत नाही, तर आश्रय वाटतो. पण त्याच मांजरीचं जेव्हा तोंड उंदराला पकडतं ना, साक्षात काळ किंवा मृत्यूचं दिसतंय. तोंड एकच आहे, पण दोघांचा दृष्टिकोन कसा आहे? वेगळा आहे. त्याच प्रकारे भक्त जेव्हा शरीर सोडतो तेव्हा वाटते नाही हे शरीर सोडून माझ्या भगवत धामात जातो, आणि अभक्त विचार करतो की चिंता करतो की माझं काय नाही आणि मृत्यू माझा. म्हणून मी याला चांगली एक अनालॉजी देत असतो. मी एकदा एका माझ्या परिवाराच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि तिथे लग्नाचा कार्यक्रम झाल्यानंतर रडत होती नवरी. म्हणलं एवढी रडते, उद्या तर 2 दिवसांनी रडणार नाही, हसणार आहे, मग का रडते बुवा? तर त्यावेळेस मला ही गोष्ट आठवली, मला चांगलं वाटलं. लव्ह मॅरेज झालं असलेले मुलगी रडत नाही, ती थोडं नाटक करते वेगळा विषय, पण रडत नाही, कारण सगळ्यांचा अनुभव घेतलेला असतो, सगळ्यांची हिस्ट्री काढलेली असते, घरात कोण कोण आहे, काय काय करतंय माहित असतंय. आणि जाताना ती म्हणते पप्पा मी चालले, तुम्ही आता बिल भरून घ्या. पण जी अरेंज मॅरेज वाली असते ना, ती नेहमी रडताना जेव्हा निरोप देतात आई वडील, ती जोरात रडते. का? नवरा कसा आहे माहित नाही, सासू कशी आहे माहित नाही, घरातले लोक कसे आहेत, आता मला आई वडील प्रेम भेटणार नाही का, त्या भीतीपोटी. या दोन्ही उदाहरणातून जेव्हा आपण भगवंत जीवनभर प्रेम करू ना, जेव्हा मृत्यूची वेळ आहे ना, तेव्हा आपण आनंदात जाऊ. याला म्हणतात लव्ह मॅरेज. भगवंताच्या प्रती प्रेम केलं, शरीर सोडायच्या वेळेस भीती वाटणार नाही, कारण मी माझ्या भगवंताला भेटायला चाललेलो आहे, कारण माझे भगवंत सर्व काही आहेत. मला हे शरीर सुटल्यानंतर सुद्धा माझ्या माहेरात किंवा माझ्या माता पित्याला मी भेटायला चाललो. इथं म्हणतात लव्ह मॅरेज. आणि अरेंज मॅरेज काय? बळजबरी या जगामध्ये आपण पकडण्याचा प्रयत्न करतो आणि काहीच माहित नसतंय का मृत्यूनंतर काय होईल माझं आणि मी गेल्यानंतर माझ्या लोकांचं काय होईल, काहीच होत नाही. म्हणून इथे ह्या दोन्ही गोष्टीतून भय तर वाटणार आहे आपल्या जीवनात. म्हणून भयाचे 9 प्रकार इथं आचार्य टीकेमध्ये वर्णन करतात. आणि भर्तृहरी त्याने वैराग्य शतक आणि शृंगार शतक लिहिले. भर्तृहरीची स्टोरी जर पाहिली, त्याचं प्रेम खूप आपल्या राणीवर होतं, पण त्या राणीचं प्रेम कोणावर होतं? सेनापतीवर होतं. सेनापतीचं प्रेम कोणावर होतं? त्याच्या दासीवर होतं. आणि दासीचं प्रेम कोणावर होतं? राजावर होतं. एकदा एक मोठं गिफ्ट भेटलं राजाला. राजाला वाटलं हे गिफ्ट नाही का माझ्या राणीला द्यावा. राणीला वाटलं, भेटलं ते गिफ्ट, त्याला वाटलं की माझं सेनापती प्रेम आहे, हे गिफ्ट माझ्यापेक्षा सेनापतीला द्यावं. सेनापतीला वाटलं हे सगळ्या राणी काय देते, माझी जी दासी आहे तिले सुंदर आहे, तिला द्यावं. दासीला वाटलं माझं प्रेम माझ्या राजावर आहे, हे गिफ्ट त्याला द्यावं. राजाला बघितलं, अरे गिफ्ट वापस आलं, आलं कस काय? आणि मग हिस्ट्री काढल्यानंतर पहिल्या राणीला बदल शृंगार शतक जर तेव्हा वाचताना तुम्ही, भरपूर हरी काही जास्त नाही, उज्जैनचे राजे होऊन गेलेले, त्यांनी पत्नीच्या सुंदर वैराग्य शतक लिहिले आणि एवढं सुंदर विश्लेषण केलंय, तुम्ही कल्पना करू शकत नाही की राजा आपल्या पत्नीचं सौंदर्य किती गुणगान करू शकेल. आणि जेव्हा एवढं सुंदर शतक लिहिल्यानंतर आज जरी वैराग्य व्यक्तीने वाचून असं आचार्य सांगतात, आणि ग्रस्तानं वाचलं तर पण त्याच्यामध्ये ती विकृती यायला हरकत आहे, म्हणून बरेच लोक वाचतात नाही वाचतात, हा वेगळा विषय.
म्हणून राजाने जेव्हा पाहिलं की ज्याच्यावर मी प्रेम करतो ती दुसऱ्यावर करते, त्याला वैराग्य निर्माण झाला आणि वैराग्य शतक लिहिलं की या जगातला सगळा फालतूपणा आहे. आणि वैराग्य शतक जेव्हा तुम्ही वाचतात ना, जीवनातली सत्यता ते सगळे क्लिअर करतात. म्हणून वैराग्य शतक प्रत्येकानं वाचावं. जेव्हा तुमच्या जीवनात काही प्रॉब्लेम झाले ना, तर ते वैराग्य शतक म्हणजे जीवनातले काय काय खरं आहे, तर त्या वैराग्य शतकामध्ये 9 प्रकारच्या भयाचं वर्णन करतात. म्हणून आपल्या दुःखाला कारण हृदयामध्ये जर जेव्हा आपल्याकडे आसक्ती असेल, म्हणून 2 स्टेप आहेत भयाचे. आता आपण थोडस डीपली समजूया. आसक्ती असेल, आसक्तीमुळे आपण चिंता करतो, चिंतामुळे आपल्याला भय वाटतंय आणि भयामुळे दुःख भेटते. सिक्वेन्स ध्यानात ठेवा. पहिले काय? अटॅचमेंट. अटॅचमुळे काय करतो आपण? चिंता करतो. जसं एखादा तुम्ही असेल त्या आसक्तीमुळे त्याचे चिंतन करतात ना, आणि चिंतनामुळे काय होतंय? भय वाटतंय, अरे काय होईल, आणि भयामुळे काय होतंय? दुःख भेटतंय. ही एक सिक्वेन्स आहे. आसक्ती, आसक्तीनंतर चिंता, चिंतानंतर भय आणि भयानंतर दुःख. दुसरी सिक्वेन्स आहे अनासक्त. अनासक्तानंतर काय? चिंताच्या ऐवजी चिंतन येते आणि चिंतनामुळे काय होतंय? निर्भयता जीवनात येते आणि जेव्हा निर्भयता आली तर तुम्हाला सुख प्राप्त होतंय. म्हणून तुमच्याकडे जसं आता आसक्ती सोडायची कसं, जसं मी मागे पण उदाहरण दिलं, तुमच्याकडे एखादी मोबाईल असू द्या, आज तुमच्याकडे असो तोच मोबाईल दुसऱ्या उद्या विकू द्या, तर फुटला तुटला तर तुम्हाला फरक पडत नाही, पण तेच आपल्या हातातून फुटू द्या, तुम्ही किती चिंता करता. म्हणतो ब्लड रिलेशन असो, वस्तूंच्या प्रती असो, म्हणून ह्या जगामध्ये आपल्याला भय, चिंता किंवा दुःखाचं कारण काय? आसक्ती आहे. आणि सुखाचं कारण काय? अनासक्त. अनासक्तानंतर काय होतंय? चिंतनामध्ये, चिंतनामध्ये निर्भयता भेटते आणि निर्भयमुळे काय होतंय? सुख प्राप्त होतंय. म्हणून सुख हे सिक्वेन्स. म्हणून आपल्या जीवनात आपण कोण्या गोष्टीला आसक्तीला धरलंय किंवा अनासक्तीला धरलंय याच्यावर आपलं अवलोकन करणं महत्वाचं आहे. म्हणून शास्त्रामध्ये आता भय कोण्या गोष्टीचं आहे? आचार्य सांगतात 9 प्रकारचे भय आहेत. याच्यामध्ये या 9 भयामध्येच आपण नाही का जीवनभर ह्या गोष्टीमध्ये अटकून पडलेले. म्हणून इथे एक संस्कृत श्लोकामध्ये ते म्हणतात की भोग रोगे भयम, जो भोगी व्यक्ती ना त्याला रोगाचं भय वाटतंय. का की माझ्या इंद्रिय तृप्तीमध्ये कोणता बाधा नको यायला म्हणून त्याची चिंता करत राहतो. म्हणून तो योगा करणार, प्राणायाम करणार. हे लोक सकाळी सकाळी जातात योगा करणं म्हणजे अध्यात्म करायला जातात, अजिबात नाही. म्हणजे योगा करण्याचा मेन उद्देश काय? माझं शरीर तंदुरुस्त राहावं आणि शरीर तंदुरुस्त राहिले की मला जेवढे इंद्रिय तृप्ती करताय तेवढं करतात. आजकाल जर पाहिलं इंद्रिय तृप्तीचं एवढं बाजार भरला मार्केटमध्ये, खास करून जे फार्मेटिकल इंडस्ट्रीला आहे, सगळ्यात टॉपमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त बिझनेस केला जातो, सेक्शुअलिटी केल्यासाठी जातो. जगामध्ये टॉप मोस्ट बिझनेस कोणता असेल सर्वेमध्ये, तो सेक्स प्रोडक्टवर केला जातो. म्हणून लोक अनेक प्रकारे त्यांना जरी शरीर त्यांचं थकलं असेल तरी मनाच्या इच्छा आणि वासना थांबत नाही, ती स्त्री असो पुरुष असो. म्हणून जो भोगी व्यक्ती असतो ना त्याला नेहमी चिंता राहते आणि त्या भयापोटी तो अनेक प्रकारे विचार करतो. म्हणून भोगी व्यक्ती रोगाचं भय वाटते आणि मी निरोगी कसा राहीन, मग त्यासाठी तो प्रयत्न करतो, मेडिसिन्स खाय, हे कर ते कर. याच्यावर एक वेगळा सेमिनार आहे, पण आपल्याकडे वेळ नसल्यामुळे मी थोडक्यात याचं करतो की याच्यावर खूप डिटेल्स बोलण्यासारखी रोगाचं भय वाटतं, हे पहिलं कारण. दुसरं कारण सांगतात की कुलेच्युता भयम, जे कुलवान व्यक्ती असो त्याला कुळाचं भय वाटते, म्हणून ते नेहमी कुळाबद्दल बोलणार, कुळाचा विचार करणार, वंशदीप कसा लावायचा, माझं कुळ कसं जपलं पाहिजे, कुळ तर असं होणार नाही, कुळात तसं होणार नाही. लग्न कार्यामध्ये बघा कुळ मूळ या सगळ्या गोष्टीचं ते काय करतात, चिंतन मनन करतात. म्हणून याला कुळ धर्माबद्दल हा भयभीत राहतो, जो कुलीन व्यक्ती असतो याला दुसरं भय म्हणतात. तिसरं भय वित्ते नृपलादा भयम, जो धनवान व्यक्ती असतो त्याला राजाचं भय वाटतं. का बरं? हा राजा एक्स्ट्रा टॅक्स लावणार तर नाही, गुंडाला पाठवून माझे कोण धन तर घेणार नाही, मग या धनाला किती बार फुटतेन, जीएसटी मधून कसा वाचन, टॅक्स कसा मला थांबताय. आता मध्यंतरी नाशिकला मोठ्या एक ज्वेलर्सवर हे झालं, 27 कोटी कॅश भेटली, 90 कोटीचे डॉक्युमेंट्स भेटले. म्हणजे किती माणसाची लोभ असेल की याची कल्पना नाही करू शकत, ग्रीड किती असू शकेल या पर्सनची. आणि नंतर आता मध्यंतरी त्या अत्तर कानोजमध्ये 250 कोटी कॅश सापडले, किंवा त्या छत्तीसगडमध्ये किती कॅश सापडले. या नाशिकमध्ये सार्वजनिक बांधकाम खातं, काय खातं, त्या डिपार्टमेंट पोलीस खातं, जलसिंचन खातं, सगळे खातेच खाते, खात राहा. हा म्हणजे किती ग्रेड असेल हो, आणि घरात थांबत नाही. म्हणून अशा लोकांना भय राहत नाही. आणि ज्याच्याकडे जास्त पैसा असेल ना, सगळ्यात चिंता करतो या पैशाचं करायचं काय, की इथं कुठे इन्व्हेस्टमेंट करू, टॅक्स कसा वाचताय, मग लोन्स काढणार, मग इथं लाव, टोपी लाव, हे कर. आणि ज्याच्याकडे धन आहे, निर्धन आहे ना, काही ते नाही, उद्याच बघू खाला. पण ज्याच्यात धनी आहे, म्हणून सगळ्यात दुःखी कोण आहे माहिती आहे? ज्याच्याकडे जास्त धन आहे तो चिंताग्रस्त असतो. पण ज्याच्याकडे काहीच नाही, उद्याचे खाण्याचे वांदे आहेत, तो बिना उद्याच उद्या बघून घेऊ. ह्या तिसरं निरुपद आहे. चौथं धन आहे माने दैने भयम. जे मान सन्मान व्यक्ती, माने व्यक्ती असतो ना, त्याला जास्त भय राहत आहे की माझ्या मान सन्मानामध्ये कमी झालं तर मला मान सन्मान कोण देईल. आणि म्हणून स्वतःची प्रतिष्ठा ठेवण्यासाठी, स्वतःचे स्टेटस ठेवण्यासाठी तो धडपडत राहतो आणि त्याला आपला मान सन्मान कमी होऊ नये म्हणून यासाठी तो भयभीत राहतो. आणि सगळ्यात जास्त दुःखी लोक हे राहतात की लोकांकडून मान सन्मानाची अपेक्षा ठेवतात ना, ते जास्त दुःखी राहतात. हे चौथं कारण देतात. पाचवं कारण बले रूपो भयम, जे शक्तिवान बलवान व्यक्ती ना त्याची शक्ती होण्याचं, जो पण 35-40 असतो तो मसल दाखवतो, डुंबल दाखवत राहतो. आरशामध्ये एक डुंबल मारणार, 4 वेळा आरशामध्ये थोबड पाहणार, असं पाहणार तसं पाहणार. एकदा मी मित्रासोबत सहज गेलो, बा काय असतं बघू जरा, म्हणजे 4-5 मारल्यानंतर लगेच तुला काय असं आलं का, लगेच कर ना तू तुझा प्रयत्न कर ना. पण माणसाचे सवय तर हे 35-40 वर्षानंतर त्यांची शक्ती कमी होणे म्हणून त्यांना भीती वाटत राहते. त्याच्यानंतर रूपे जरा भयम, जे सौंदर्यवान स्त्री आणि पुरुष असतात ना त्यांचं रूप म्हातारपण. आता एखाद्या मुलीला म्हणून आंटी, ती तळपायची मस्ती जाते. आजकाल ते प्रँक असतात ना, thank you aunty, बरेच मी असंच मला पाठवतो, मी काही शक्यतो पाहत नाही. माझा एक प्रसंग सांगतो. आमच्या फर्स्ट ट्रेनिंगमध्ये गंगापूर रोडला आम्हाला जेवढे काही मुलं असतात त्यांना ट्रेनिंगसाठी ग्रंथ वितरणाला पाठवतात, घरोघरी जाऊन बुवा. त्याच्यामध्ये दोन कारण असतात, एक तर तुमचा अहंकार कमी होतो, लोक तुमची फार इन्सल्ट करतात, आणि दुसरं धर्माचा प्रचार होतो आणि ग्रंथ पण होता. त्या एका घरात मी बेल वाजवली आणि आम्ही दोघं तिघं ब्रह्मचारी गेलो होतो, व्हाईट ड्रेसमध्ये होतो त्यावेळेस. तर एक दरवाजा उघडल्यानंतर, त्या दरवाजा उघडल्यानंतर मुलगी होती माझ्या त्या 20, 18, 19 असावी, गोरी गोमटी अशी होती, ड्रेस घातले. म्हणलं माताजी ही भगवद्गीता है. तू क्या बोलला? मैं माताजी दिख रही हूँ, तो कौन से एंगल से तुझे मैं तेरी माताजी दिख रही हूँ? माझ्या अंगाचं पाणी झालं बाबा, हिला मी काय म्हणायचं. म्हटलं आता हिनं जर राडा केला तर आपल्याला काय मंदिर हाकलून देईल आणि इथं नको पडी पडायला. म्हणलं नाही हमारे इधर शिष्ट, तू माताजी कैसे क्या बोला मुझे वो पहले बता, वो बाद में भाड़ में गए तेरा कुछ भी रहा. तिनं माझं असं झाड झाड काढलं, मी त्या भक्ताला आवाज बी देत आहे ना, आणि या बाईची तोप काही थांबता थांबना. आता हिला ताई म्हणू का माताजी म्हण, ताई म्हणा तर म्हणून तेरे को भाई मैं बहीण लग रही का, असं बी मॅडम म्हणा तरी प्रॉब्लेम, म्हणायचं तर काय म्हणायचं. पण याच्यात एकच पर्याय, भगवंता तळमळ तिनं प्रार्थना केलं, म्हणलं कृष्णा तूच वाचव रे बाबा, आता दुसरं कोण नाही वाचवायला. त्या दिवसापासून कोणाला माताजी म्हणणं, जे हरे कृष्णामध्ये रेग्युलर येतात ना त्यांनाच माताजी म्हणतो, बाहेरच्याला शकून माताजी नाही, ताई बी नाही, मॅडम बी नाही. Hare Krishna. तर हे रूपात जरा जे सांगायचा मुद्दा असा की रूपवान स्त्री आणि पुरुषाला तिचा रूपाचं भय राहत आहे. आणि म्हणून मॉर्लिन मुनरो एक अमेरिकेची मोठी ऍक्ट्रेस होऊन गेली. ती वयाच्या 32 का 33 मध्ये एक दिवस आरशामध्ये तिने आपल्या चेहऱ्याच्या सुरकुट्या पाहिल्या, तिने सुसाईड करून घेतलं. काय केलं की आता मी म्हातारे झाले, मला कोणी बघणार नाही, माझी व्हॅल्यू कमी होईल, म्हणून तिने आत्महत्या केली. आणि बघा आजकाल ब्युटी पार्लर चुन्याचा 2 इंच थर लावण्यासाठी किती गर्दी करतात लोक.
चुन्याचे 2-3 इंच थर म्हणजे की नाही का, तर लोकांनी मला बघावं. अरे पण लोकांनी बघून काय होणार आहे? मी एक माझं नेहमी वाक्य मला आवडतं, लोकांच्या नजरेत बनण्यापेक्षा भगवंताच्या नजरेत बना, सगळ्यात महत्वाचं. लोक आज तुमच्याकडे चांगले म्हणून बघते, नसेल उद्या वाईट झालं ते तुमच्याकडे बघणार नाही, पण भगवंताच्या नजरेत बघितलं ना तर भगवंताने, म्हणून याला निर्भयता प्राप्त. म्हणून रूपाम जराया भयम, जो रूपवान स्त्री पुरुष असेल त्याला म्हातारपणाची भीती वाटते. त्याच्यानंतर शास्त्र वदती भयम, जे पंडित लोक असतात ना, ज्ञानी व्यक्ती असतात, त्यांना कोणी प्रगंड पंडित वादविवादामध्ये हरू नये म्हणून त्यांना भीती असते. आजकाल तर कलियुगामध्ये कोणी राहिलेच नाही, पण पहिल्या काळामध्ये ते होतं. त्याच्यानंतर ते म्हणतात गुणे खलम भयम, जे गुणवान व्यक्ती असतो त्याला खल किंवा नालायक व्यक्ती भेटू नये त्याची त्याला भीती राहते. किंवा आपल्यापेक्षा काही असतात ना रस्त्यानं जाताना किंवा काहीतरी म्हणणार की आता आम्हाला तर बरं, ए टाकल्या कुठं चालले, चाललं बाबा काय शेंड्या हल्लीत हल्लीत. एकदा आम्ही जसं मी रामसुख प्रभू आमचे गुरुबंधू द्वारकाहून जात होतो, थोडीशी गाडी ओव्हरटेक केली, आम्हाला थोडं कार्यक्रमाला जायचं होतं. ए टाकल्याने शेंड्या हल्लीत कुठं चालले तुम्ही, म्हणलं काय म्हणायचं बाबा, सहन केलं. म्हणजे सांगायचा मुद्दा की तुम्हाला खल व्यक्ती भेटणार आहे, त्याच्यामध्ये दोन गोष्टी, तुमचं पेशन्स किती आहे आणि दुसरं तुमच्या साधनेची परिपूर्णता, तुम्ही स्वतःवर तुमच्या क्रोधाला कंट्रोल किती करतात. जर तिथे काय झालं असतं, रिॲक्शन्स केली असते, तुम्हाला असं का म्हटला. तुम्हाला एकदा आठवत आहे 14 एप्रिल होती आणि मी इंदिरानगरला दुपारच्या टायमाला एका कार्यक्रमाला ऍक्टिव्हवर जात होतो. राजसारथी सोसायटीचे पहिले गतिरोधक होतो. एक मला ए बटुड्या, ए बामना, ए बटुड्या, एक बामना, झेंडा जात होता तो, आणि मी त्याकडे स्माइल करत होतो. मला आता याला डोकं लावू तर घेणे देणं माझ्या मागं लागायचं. तर सांगायचा मुद्दा असा की तुम्हाला सगळ्या प्रकारचे लोक भेटतील, त्यावेळेस तुम्ही निर्भय होऊन सहन करा, त्याला सोडून द्या, निग्लेक्ट करा आणि पुढे चाला. तर हे जे गुणी मानव असतात त्यांना खल व्यक्ती, वाईट लोकांची भीती असते म्हणून इथं वर्णन करतात. आणि काया कृतम भयम, जे शरीरावर जास्त प्रेम करतात ना, जास्त प्रेम करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंतची काळजी करतात, त्याला मृत्यूचं सगळ्यात जास्त भय वाटते. आणि इथला प्रत्येक व्यक्ती याच्यातला कोण ना कोण्या भयामध्ये असेल. आपलं एक बी असं म्हणू शकत नाही की बाबा मला भीती नाहीये. हात वरती करा, त्याचे पाय पकडतो जरा मी. हा हा, भय असणार आहे. म्हणून कायाकृतम, इथं काय शब्द दिला, कायाकृतम भयम, प्रत्येकाला मृत्यूचे भय वाटते. का बरं? जेवढं तुम्ही ह्या बॉडीला आसक्ती, म्हणून आसक्ती भय, भयामुळे चिंता, आणि चिंतामुळे काय होतंय, सॉरी आसक्ती, आसक्तीनंतर चिंता, चिंतानंतर भय आणि भयानंतर दुःख होतंय. म्हणून या सगळ्या गोष्टीला काय सोडलं पाहिजे? जर पाहायला गेलं तर भोगी व्यक्तीनं भोग न करता काय केलं पाहिजे? सोडून द्या. रोगाची चिंता करून रोग ह्या शरीर 40-45 झालं ना, तुम्ही किती प्रयत्न करा रोग तुम्हाला चालू ना, बीपी शुगर होतं, सोडून द्या. त्याच्यानंतर कुलेच्युतन, कुलाचा काळजी विचार करू नका, काय कोण दिवे लावतं माहित आहेत ना आजकाल पोरं, सोडून द्या. त्याच्यानंतर वित्तीय दया, जेवढं कमवा तर याच्यातून तुम्ही अनासक्त होता ना. माझा सगळ्या स्टोरी सांगण्याचा उद्देश किंवा हे शिकवण सांगण्याचा उद्देश काय की तुम्ही आसक्ती सोडून द्या ह्या गोष्टी, न रूपाशी, न गुणाशी, न शरीराशी, न शक्तीशी, न मान सन्मानाशी, न धनाशी. जेवढा तुम्ही अनासक्त होता तेव्हा तुमची निर्भयता प्राप्त तुम्हाला होईल. म्हणून हा निर्भयता किंवा आनंद किंवा हे जे निर्भयता प्राप्त करण्याचा राजमार्ग याच्यातून दिले. म्हणून 9 प्रकारचे भय आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आणि सांगितल्यानंतर इथे त्याच्यामुळे हृदय विदर, धृतराष्ट्राच्या जीवनात का होता आसक्ती होती की माझा पुत्र आसक्ती असल्यामुळे भय वाटलं, त्यामुळे त्या पुत्राचं काय झालं, हृदय विदरण झालं. म्हणून इथे शब्द काय वापरलेला आहे, धर राष्ट्रांना. आता इथे आचार्य एक अपवर्ग सांगतात शेवटी आणि एंड करतात. काय एंड करतात ते म्हणतात अपवर्ग म्हणजे काय, याला ह्या 9 भयाला मेन कारणीभूत कोणत्या गोष्टी आहेत, याला अपवर्ग म्हणतात. परिश्रम, तुम्ही बाराखडीमध्ये पाहता ना अंक अक्षरे, पहिलं काय येतं प, प नंतर काय येतंय फ, फ नंतर ब, ब नंतर भ येतंय आणि भ नंतर म येते. हे जर सिक्वेन्स पाहिले दिले तर शास्त्राला लय सुंदर दिले. प म्हणजे जीवनभर कष्ट करीत राहतो, परिश्रम करतो. परिश्रम करता करता त्याच्या तोंडातून फेस येतो. बैलाला कधी बघितलं का, गाढवाला बैलाला, माणसाला पण फेस येतो, तो दिसत नाही. काय येतं पहिलं, फेस येतो. फेस नंतर तुम्ही जे जमा केलं ना, बंधन करतात, कोणी घेऊन तर जाणार नाही, बंधन, बंधन नंतर काय येतंय जमा, भय वाटते, कशाच भय वाटते, कोणी घेऊन तर जाणार नाही, चोरी तर करणार नाही, किंवा माझ्या घरातले तर कोणी घेऊन जाणार नाही, भय करतो. आणि भयानंतर काय येतंय, म येतं, मृत्यू येतो. आणि मृत्यूनंतर म नंतर काय येतंय, यमलोकात जातो. याला म्हणतात अपवर्ग. म्हणून हे दुःखाचं कारण तो सुटण्यासाठी अपवर्ग जी शिकवण दिलेली आहे त्याच्यातून तुम्ही मुक्त व्हा. आणि केल्यानंतर ते म्हणतात की भयाच्या 4 कॅटेगरी, 2 कॅटेगरी, एक म्हणजे भयाचं संशय, संशय असलं की अविश्वास येतो आणि अविश्वासामुळे भय वाटते. आणि दुसरी शिकवण सांगतात आसक्ती, आसक्ती काय येते, अंधविश्वास, अज्ञानामुळे जे अज्ञान व्यक्ती आहे तो आसक्त ठेवतो. जो ज्ञानी व्यक्ती असेल ना तो अनासक्त होतो, पण जो अज्ञानी व्यक्ती असतो तो आसक्त होतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये अज्ञानी राहण्यापेक्षा ज्ञानी होऊन जीवन जगला तर तुमच्यामध्ये निर्भयता प्राप्त होईल, सुखी समाधानी आनंद तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून इथे ह्या शब्दाचं एवढं विश्लेषण आचार्य वर्णन करतात. बाकी आता पुढे दुसऱ्या सेकंड स्टेप मध्ये ह्या लाईनचं काही देतात, त्याचं वर्णन आपण पुढच्या वेळेस करूया. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम.